AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात गुलाबी थंडीत नागरिक गाढ झोपेत असताना याच संधीचा फायदा घेत काही अज्ञात चोरट्यांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी चार कुलूपबंद घरांना लक्ष्य करून एक दुचाकी व एक चारचाकी गाडीची तोडफोड करून गाडीतील पन्नास हजार रुपयांचा रोख मुद्देमाल लंपास करून कागदपत्रांची नासधूस करण्यात आली आहे. या घटनेचे तिवसा शहरात नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. ही घटना तिवसा शहरातील कमल कॉलनी, शिवनगरी व अशोकनगर परिसरात घडली आहे. अशोकनगर येथील भाजपा शहर अध्यक्ष अजय गुल्हाने यांच्या घरासमोर उभी असलेल्या चारचाकी गाडीचा काच फोडून गाडीतील रोख पन्नास हजार रुपये, गाडीत असलेल्या कागदपत्रांची नासधूस केली आहे. तेथूनच काही अंतरावर असलेल्या कमल कॉलनी येथील चेतन घोगरे यांच्या घराचे कुलूप कापून सुमारे दहा हजार रुपये रोख लांबविण्यात आले असून तसेच राजेंद्र जाधव यांच्या घरी भाड्याने वास्तव्यात असलेले डॉक्टर मुरारी विश्वास हे बाहेरगावी सहकुटुंबासह गेले असता त्यांच्या देखील कुलूपबंद घराला चोरट्यांनी लक्ष्य करून घराची नासधूस केली आहे. याच परिसरातील प्रीती लांडे यांच्या घराचे कुलूप तोडून सुमारे तीन हजार रुपये रोख लांबविण्यात आले आहे. शामराव पखाले यांच्याही कुलूपबंद घराला चोरट्यांनी लक्ष्य केले आहे. या संदर्भात तिवसा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. वृत्त लिहिस्तोर तिवसा पोलिसांकडून या संदर्भात तपास सुरू असून मध्यरात्री दरम्यान एकाच दिवशी घडलेल्या या घटनेने तिवसा शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या परिसरात गस्त वाढविण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. Bureau report M B news bureau report M B news महाराष्ट्रातील बातमीपत्र, सुनील घोरमाडे, AMRAVATI bureau chief.